सगळ्यात पहिली गोष्ट नम्रताजी, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भूमिका अगदी स्पष्ट आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आणि ते जात असताना कोणत्याही समाजाचं नुकसान न होता प्रत्येक समाजाला न्याय मिळाला पाहिजे, ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भूमिका आहे. आणि त्या भूमिकेला अनुसरून सुरुवातीपासून मुख्यमंत्री हे सांगत आलेले आहेत की मराठ्यांना आरक्षण आहे, ते मराठ्यांना आरक्षण दिलं. याच्या अगोदर कुणबी प्रमाणपत्र नव्हतं, ते कुणबी प्रमाणपत्र देण्याचा प्रयत्न सुरू आहे सगळीकडे. राहिला प्रश्न ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता ते आरक्षण दिलं पाहिजे, ती भूमिका कायम आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका जी सरकारची आहे, मुख्यमंत्र्यांची आहे, ती आमची स्पष्ट भूमिका आहे. आणि आमचं तुमच्या माध्यमातून सगळ्या समाजाला एकच सांगणं आहे माझं की आपण सगळे या शाहू फुले आंबेडकरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो. या पुरोगामी महाराष्ट्रात जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं न होणं हे आपल्या महाराष्ट्राचं सगळ्यात प्रगतीचं पहिलं पाऊल आहे.
राजू वाघमारेजी, सरकारची ही भूमिका वारंवार समोर आली आहे, पण आंदोलक कन्व्हिन्स होत नाहीयेत ना, आंदोलक कन्व्हिन्स होत नाहीयेत, त्यांना विश्वास वाटत नाहीये सरकार हे करेल असं, म्हणून वारंवार उपोषणाला बसणं आणि आंदोलनाला येणं हे समोर होत आहे की हे निवडणुकीचं आहे, निवडणुकीच्या तोंडावर हे होत आहे असं म्हणताय तुम्ही?
नाही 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 नाही, हे एक लक्षात घ्या. नाही आता नाही नाही, एक नम्रताजी, एक नम्रताजी, एक गोष्ट लक्षात घ्या. आंदोलकांना असं न वाटण्याचं कारण काय? धाट जे आरक्षण दिलं ते कोर्टात टिकेल असं आरक्षण दिलेलं आहे. कुणबी प्रमाणपत्र देत नव्हती, ती कुणबी प्रमाणपत्र देण्याचं गोष्ट चालू करण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या ज्या गोष्टी मुख्यमंत्री आणि सरकारने बोलल्या त्या गोष्टी अंमलात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे आपण धीर न सोडता धीर धरून एकमेकाला विश्वासात घेऊन पुढे जायला पाहिजे. आपसात भांडणं करून आणि आपसात आपल्याच बहुजनांनी एकमेकाची डोकी फोडून आरक्षणाचा मुद्दा सुटणार आहे का, याचा विचार सगळ्या समाजाच्या लोकांनी करणं गरजेचं आहे. कारण शेवटी आपण एकत्र राहतो आणि एकत्र राहत असताना दुसऱ्याच्या ताटातला घास काढून न घेता आपलं पोट भरलं पाहिजे, ही महाराष्ट्राची भूमिका याच्या अगोदरपासून राहिलेली आहे. त्याच्यामुळे त्याच भूमिकेबरोबर सगळ्या समाजांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि गुण्या गोविंदाने हा प्रश्न कसा सुटेल याचा धीर धरला पाहिजे.
ठीक आहे, बर बर, माझा.